उल्हासनगर 4 कुर्ला कॅम्प हनुमान मंदिर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांनी प्रेरित होऊन तळागाळातील समाजासाठी सामाजिक बांधिलकी जपणारी एकमेव संस्था राजे शिव छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीनिमित्त घरोघरी गुढी पताका उभारून, रांगोळी काढून, प्रत्येकाच्या घरी गोडधोड वाटून राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान यांच्या नेतृत्वाखाली दिमाखदार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रतिमेस पूजन करण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रम, कीर्तन, भागवताचार्य कान्होपात्राताई महाराज सोमासे यांचे भव्य कीर्तन व सत्कार समारोप व महाशिव भंडारा आयोजन करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. तसेच अध्यक्ष बाळासाहेब बानखेडे, उपाध्यक्ष अतुल आडके, सचिव नितीश पाडेकर, माजी नगरसेवक प्रमोद टाळे, उपसचिव अनिकेत मदने, प्राध्यापक सुरेश सोनवणे, खजिनदार श्रीकांत शिरसाट, हिशोब तपासणी विश्वजित चव्हाण, संघटक साहिल शिखरे, दीपक सोनवणे, यश मोहिते, सुदर्शन ढेरे, महेश ओटी, दर्शन मिंडे, चैतन्य मांडोळे आणि शिवसैनिक, स्थानिक रहिवासी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra न्यूज, उल्हासनगर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्त आपण राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानतर्फे शिवजन्मोत्सव सोहळा इथे आज साजरा केला. हे राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचं नववं वर्ष होतं, 11वं वर्ष होतं. त्या 11व्या वर्षानिमित्त आपण विविध कार्यक्रम, महिलांचे कार्यक्रम, त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला होता आणि या सर्वाला सर्व विभागातील नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार प्रत्येकापर्यंत पोहोचावेत यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू. इतके बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि छत्रपतींचा उद्घोष नेहमीच होत राहील आणि आमच्याकडनं छत्रपतींचे विचार नेहमीच प्रसारित होत राहतील.
साथ सहयोग केला. Aapala Maharashtra न्यूजसाठी सलीम मंसूर इटारे, उल्हासनगर.